हां, या खेळात तुम्हाला आपल्या बुद्धीचा वापर करायचा आहे आणि हा ए पासून ते झेडपर्यंत अक्षर लिहायची आहेत. आपण दोन संघ, दोन टीम्स बनवलेले आहेत. दोन टीम्सपैकी प्रत्येक टीममधले एक एक मेंबर या ठिकाणी येईल आणि ए पासून तर झेडपर्यंत अक्षर या ठिकाणी लिहेल. जर अक्षर तुमच्याकडनं डबल लिहिलं गेलं तर ज्या टीमच्या खेळाडूने ते अक्षर लिहिलं आणि चुकलं तर समोरच्या टीमला डायरेक्ट 10 गुण, 10 पॉईंट्स भेटतील, लक्षात ठेवा. आणि याप्रमाणे हा खेळ चालेल. शेवटी ज्या टीमचे जास्त पॉईंट्स होतील ती टीम विनर होईल, लक्षात ठेवा. ओके, तयार आहेत?
सर कोणतं मला लक्ष?
ये रे, प्रयत्न कर. H A good, S काढ दी.
स्वराज मागे ना जरासा.
एक संघ घेऊन जात आहे, लक्ष ठेवा आणि कोण चुकतंय का. सोनाली मागे सरक.
ग
ओ झेड
मी.
आर घे ग पुढे.
सर आहे.
स्वराज. हा, या ठिकाणी दोन आर आहेत ना, तो एक आर पुसून घे. हितेशच्या टीमला 10 पॉईंट्स भेटले. आणि हितेश चल लिही लवकर. एन. हिला द्या आता या ग्रुपला. हां, क्यू गुड.
पलीकडे मागे जा, मागे जा, मागे जा.
वाय. हां, काय लिहिलं रे? एफ.
पी तू डब्ल्यू एल. हां, काय काढलाय तू?
लागेल.
हां, चला जरा घे का, लिही का. एम कुठे लिहिलं? एल. हां,
सर हा काय?
वाय
Y X.
X. Good.
तिच्याकडे दे, तिच्याकडे. सर, शरदचं पण एक्स लिहिलंय. डी आहे ग. एक्स नाही काय?
काय लिहिलं तू?
यू.
यू कसा असतो ग?
दाखव लवकर. T T T T T T.
you. हां,
आपला नंबर
काय लिहिलं रे?
E.
E G. Good.
आपला नंबर आहे.
आता शेवटचा एकच गुरु राहिला. हा, काय आहे?
I black.
हा, आय आहे, म्हणून यांच्याकडनं 10 पॉईंट्स त्या टीमला गेले. तुमचे पण 10 पॉईंट्स झाले. आता ते
दुसरा बी.
बघ, आता कुठला अक्षर बाकी आहे ते शोध.
अंजी एकच बाकी.
हा, यू परत डबल झाला आणि म्हणून
आमच्या 20.
नंदिनी, तुमच्या टीमकडनं जे 10 गुण आहे ते परत यांना भेटले. यांचे आता 20 पॉईंट झाले, तुमचे 10. लक्षात ठेवायचं. कुठलं अक्षर आहे ते? डी. बरोबर आहे का रे?
हो हो.
बरोबर आहे. हितेश, तुमच्या टीमचे किती पॉईंट झाले?
सर.
20.
हो.
तुमच्या टीमचे का 10.
10.
मग कोणती टीम जिंकली? हितेशची टीम. बरोबर आहे ना? चला मग टाळ्या वाजवा.